हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये साव स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहोत गोल्याच्या घरी. गोल्या, तुला काय आणलंय मी?
चॉकलेट.
तुला नाही पाहिजे ना?
पाहिजे.
नाही पळ.
पाहिजे.
नाही.
पाहिजे.
तुला पाहिजे का?
हा.
तर चला बघूया गोल्याचे कपडे.
हा, चला चला
हम्म, हे बघा, हे तीन ड्रेस आहे. पायल घे.
चला माझे
हम्म. पायल आता गोल्याला घालणार आहे. गोल्या,
आ, तू नको फोटो काढू तिला या वाटायला.
तुला घालायचेत ना गोल्या?
हा.
तर बघा, हा, गोल्याने लगेच कपडे घालायला सुरुवात केली आहे.
ए, ते कपडे द्या.
बघू गोल्याला कपडे कसे दिसतात.
दोन्ही कपडे सगळं घालू.
कुठून आणले बाबा?
एवढं वाटतं
हम्म. आणि चड्डी.
सगळीचा फोटो काढला लेशी. पाय काढ.
बघू बरं गोल्याला कसे दिसतात कपडे.
परिस्थिती कोणाला माहिती?
तू कांदा दे का? तुला मत होत शिकली तू, नाही नाही म्हणता बरी.
शाळा दमती.
बाग मला वया भेटल्या जात.
हम्म, इकडं समोर उभा राहा, मला बघू दे. आवडले का गोल्या?
हा.
मस्त आहेत ना?
हा.
हा, बघा गोल्या किती खुश आहे. नाचून दाखवते का काय? <laughs> हे काय रे?
मी केलं ते.
असा. आणि हे दोन ड्रेस हे नको ना?
ते काय गाण्याला
ते घालायचे.
आ?
ते घालायचे.
ते राहू दे आता.
पुढं.
ते नेऊन देते मी.
नको.
ते नेऊन देते ना परत दुकानात.
पाणी काय तापू नका.
काढली होती.
हे जेव्हा इकडे बघा, मला काय इकडे
आता ये.
पोळ्या नाही का?
चार भात खायची.
तर चालू आहे स्वयंपाक. हे बघा गोल्याचं घर, कपडे वगैरे सुकत टाकलेले आहेत, कोंबड्यांचं डालकं, चुलीपुढचा पसारा.
मला फोटो काढ.
त्यांच्या घरी आज आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. हे बघा, गुळ पण आणलेला आहे. इकडे आमटी करण्यासाठी मसाला काढायची तयारी चालू आहे. हे बघा कसं सुंदर असं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे.
टिंगा.
कोणाची शूटिंग?
माझी इथं.
तुझी काय मोठा वाल का वासरू तू.
नाही.
झाले का नाटक?